Moin fast food hotel येथे शेफला ग्राहकाने ठार मारण्याचा केला प्रयत्न. संदीप बुवा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. तहसील पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी 24 सप्टेंबरला रात्री 9 वाजता दिलेल्या माहितीनुसार 22 सप्टेंबरला रात्री 10 वाजताच्या सुमारास मोईन फास्ट फूड हॉटेल येथे ग्राहकाला शेफने मोबाईल चार्ज करण्यास मनाई केली असता आरोपी ग्राहकाने त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी तहसील पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करीत आहे. याबद्दलची अधिक माहिती तहसील पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बुवा यांनी दिली आहे.
रात्री 10 वाजताच्या सुमारास आरोपी सलमान हा मोमिनपुरा येथे इस्लामी हायस्कूलसमोर असलेल्या मोईन फास्ट फूड या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी त्याच्या मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झाल्याने तो किचनमध्ये गेला व तिथे बॅटरी मोबाईल चार्जिंगला लावत असताना त्याच्या चार्जरची वायर जी आहे तिथे जो शेफ आहे, जो कुकिंगचं काम करत होता, त्या मटेरियलमध्ये पडल्याने शेफने त्याला समजावून सांगितलं. फिर्यादी शुभम राजू ढवळे हा शेफ आहे, त्याने त्याला समजावून सांगितलं की इथे चार्जिंगला लावू नका, तुम्ही बाहेर लावा. त्यावेळेस आरोपी सलमान याने फिर्यादीला शिवीगाळ केली. तेव्हा फिर्यादीने तू शिवीगाळ करू नको असे त्याला सांगितले असता आरोपी सलमानने त्याला तू बहुत शहाणा बन रहा है, मेरे को बोल रहा है, गाली गलौज कर रहा है म्हणून त्याच्या जवळच्या चाकूने फिर्यादी शुभम ढवळे याच्या चेहऱ्यावर उजव्या बाजूस वार केलेला आहे. त्यामध्ये शेफ फिर्यादी शुभम ढवळे याला ग्रीव्हस इंजुरी झाल्याने तसं डॉक्टरांकडून वैद्यकीय प्रमाणपत्र प्राप्त झाल्याने आरोपी मोहम्मद आफाक उर्फ सलमान याच्याविरुद्ध BNS 109, BNS 351(3) व 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद आफाक उर्फ सलमान याला अटक करण्यात आलेली असून त्याला माननीय न्यायालयासमक्ष हजर करून त्याचा 2 दिवस PCR मंजूर करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.